मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली nagpurात गोरेवाडा स्थानिक जैवविविधता उद्यान निसर्ग संवाद आणि अनुभव केंद्राच्या सादरीकरणासंदर्भात बैठक झाली. निसर्गाचं जतन आणि संवर्धनाच्या साक्षरतेसाठी बायोडायव्हर्सिटी पार्क आवश्यक असल्याचं यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. निसर्गाचं जतन आणि संवर्धन ही भावना समाजाच्या प्रत्येक घटकात रुजवण्यासाठी निसर्गाच्या माध्यमातून लोकांना कृतिशील संदेश देणं आवश्यक आहे. यासाठी गोरेवाडा परिसरातील सुमारे तीन लाख स्क्वेअर मीटर क्षेत्रावर प्रस्तावित बायोडायव्हर्सिटी पार्क एक उत्तम माध्यम ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीनंतर व्यक्त केला. या पार्कच्या निर्मितीसाठी लागणारा काही निधी शासनाकडून आणि काही निधी सी आर एसद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. हा जैवविविधता पार्क पर्यावरणाच्या संवर्धनासह शिक्षण आणि प्रत्यक्ष अनुभूती देणाऱ्या तीन तत्वांवर उभारला जाईल. यात विद्यार्थ्यांना विविध संशोधनाची शिक्षणाची संधी मिळेल. कृषी विज्ञान, वन, जैवविविधता या क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा विशेष लाभ होईल. पूर्वापार चालत आलेली आणि या मातीत एकरूप असलेली विविध प्रकारची झाडं इथं लावली जाईल. जवळपास दीडशेपेक्षा अधिक बांबूंच्या जातींचे या ठिकाणी संवर्धन केलं जाईल असंही बैठकीनंतर मुख्यमंत्री म्हणाले.